बीड शहरामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट बँकेसमोर ठेवीदार आज पुन्हा आक्रमक झाले होते. आज सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी दोन वाजता ठेवीदार आक्रमक होऊन तात्काळ आमच्या ठेवी आम्हाला पुर माप- वापस द्या अशी मागणी स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वात बँकेसमोर ठिय्या ठेवीदारांनी केला आहे.
गेल्या दोन महिनाभरापासून बीड जिल्ह्यामध्ये ज्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये ज्या मल्टीस्टेट आलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं ज्ञानराधा मल्टीस्टेट, मासाहेब Jijau multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Marathwada urban Majalgaon multistate, Lakshmi Mata urban multistate, Matoshri multistate या असंख्य मल्टीस्टेटनी या बीड जिल्ह्यातील मोलमजूर, शेतकरी, व्यापारी, कष्टकरी, धुनी भांडी करणाऱ्या महिला ह्या सगळ्यांच्या ठेवी
सेवानिवृत्त कर्मचारी म्हणा.
ह्या
आमची म्हातारपणाची आमची पुंजी आहे.
याबरोबरच ज्यांनी आयुष्यभर काबाड कष्ट केला आणि लोकसेवा केली असे बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाड्यातील सर्व कष्टकरी, गोरगरीब, तरुण, व्यापारी, शेतकरी आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांनी आपल्या आयुष्यभराची पुंजी या बँकेमध्ये आपल्या बँकेच्या विश्वासावरती ठेवली. परंतु या सर्व बँकेनी सर्व ठेवीदारांची गेल्या काही मल्टीस्टेटनी गेल्या आठ नऊ महिन्यापासून यांचा विश्वासघात केलेला आहे, तर काही मल्टीस्टेटनी पाच महिन्यापासून या सर्व ग्राहकांचा विश्वासघात करण्याचं काम या बीड जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
अशा प्रकारे ठेवीदार स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वात आक्रमक झाले होते आणि ठिय्या मांडला आहे.